Audio Jungle.
जाता पंढरीशी सुख वाटे जीवा असा अभंग कानी पडला की संत सेना महाराज यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळ शाखा मलकापूर कराड यांच्या वतीने संत सेना महाराज पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी मलकापूर शाखेचे नाभिक संघटनेचे पदाधिकारी अध्यक्ष तानाजी सपकाळ, उपाध्यक्ष संतोष कदम, कार्याध्यक्ष शरद वास्के, सचिन यादव, खजिनदार गंगाराम चव्हाण यांनी या कार्यक्रमासाठी मोठे परिश्रम घेतले. श्री प्रेम कदम, विकास चव्हाण, गणेश चव्हाण, श्री श्रीधर कदम, सतीश राऊत, दादासो पवार, युवराज झेंडे यांनी या कार्यक्रमाला मोलाचे सहकार्य केले. या कार्यक्रमाच्या वेळी स्वर निनाद भजनी मंडळाचा कार्यक्रम रंगतदार झाला. संत सेना महाराज यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले.
जन्मभूमीची ओढ लागल्यामुळे संत सेना महाराज हे त्यांच्या मायभूमीत गेले आणि त्या मायभूमीत गेल्यानंतर त्यांना घरात करमत नव्हतं, ते कुणाशीही रमत नव्हते. एकादशीचा उपवास केल्यानंतर दुसऱ्या दिवशी संत सेना महाराजांनी कुणाशीही न बोलता खुंटीला गाठोडा अडकून ते ना विठुरायांचे नामस्मरण करत राहिले. विठुरायांचे नामस्मरण करत असताना त्यांना समाधी लागली आणि ते अनंतात विलीन झाले. श्रावण द्वा श्रावण वद्य द्वादशीचा तो दिवस आजचा हा दिवस श्री संत सेना महाराज यांची पुण्यतिथी आहे. संत सेना महाराजांचा अभंग मोठ्या आवडीने गायला जातो. आज संत सेना महाराजांची पुण्यतिथी आहे. नाभिक सेवा महामंडळाचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. संत सेना महाराजांच्या विषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल आजच्या कार्यक्रमाविषयी?
आज आमचे सगळे नाभिक बंधू इथे जमलेले आहेत कोयनावासात. पण या दोन शब्द बोलायचं झालं तर महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळ शाखा मलकापूर हा यांच्यातर्फे आम्ही गेली वीस वर्षे संत सेनाथ महाराजांची पुण्यतिथी साजरी करत असतो आणि यामध्ये गेल्या वीस वर्षापासून आमच्या समाजातील इथे मलकापूरमधील लोकसंख्या अतिशय कमी असताना त्यावेळी आमची पाच दहा दुकानं होती, ती आज आमची पन्नास साठ एवढ्या संख्येने झाली आणि त्याबरोबर आमचं संघटन पण त्याबरोबर वाढतच आहेत आणि नाभिक संघटनेतले आमचे सगळे लोक या कार्यक्रम सह सक्रिय असतात आणि त्यामुळे आम्हाला एकत्र येऊन एकामेकाला सहकार्य करण्याची भावना वाढत आहे. आणि याच आमच्या संत सेना महाराज पुण्यतिथीसाठी या कोयना वसाहत येथील स्वर निनाद भक्ती भा साधना महिला भजनी मंडळ यांचे आम्हाला वेळोवेळी
सोनिनाथ भजनी मंडळाचे आपल्याबरोबर आहेत अनुराधा कुलकर्णी. आज संत सेना महाराजांच्या विषयी ते थोडक्यात माहिती देते.
या ना त्या निमित्तानं संत सेना महाराजांची पुण्यतिथी करण्याचं मला वाटतं जवळजवळ आता एक सहा ते सात वर्ष झाली आम्हाला भाग्य मिळालं आणि इथं भजन सेवा करताना आम्हाला आनंद होतो. आम्ही तो दिवस अगदी ठरलेला ठेवलेलाच असतो. महत्त्वाचं म्हणजे सेना महाराजांचं कार्य वाचनात आलेलं आहे आणि असं म्हणतात की संतांची भेट ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणचा जो येण्याचा योग असतो तो दुर्मिळ असतो आणि हा दुग्ध शर्करा योग म्हणजे गोंदवलेकर महाराज आणि संत सेना महाराज आज या ठिकाणी ह्या संतांची भेट झाली आहे. कारण फक्त गोंदवल्यालाच जयराम स्वामींची जी पालखी आहे पंढरपूरहून आल्यानंतर ती फक्त एकच पालखी तिथं विसाव्यासाठी असते आणि तिथं संत भेट होती आणि आज सेना महाराजांची आणि आपल्या गोंदवलेकर महाराजांची इथं संत भेट झाली आहे. यासारखा सुंदर सोहळा जगी होणे नाही.